nagpur आतल्या सोमलवाडा मनीषनगर आरयूबीचं मंगळवारी सायंकाळी थाटात लोकार्पण झालं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती होती. मनीषनगर सोबत कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हा अंडरपास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं सांगत या मार्गासाठी फडणवीस यांनी गडकरींचे आभार मानले.
चा जो काही कनेक्टिव्हिटीचा विषय आहे हा गेले पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष सातत्याने आपल्या सगळ्यांना सतावतोय. त्यातून एक मार्ग काढण्याकरता मागच्या काळामध्ये आपण एक फ्लायओव्हर केला, पण त्यांनी देखील मनीष नगरची कनेक्टिव्हिटी ही पूर्णपणे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाही आणि म्हणून मग माननीय नितीनजींच्या संकल्पनेतून ही दुसरी कनेक्टिव्हिटी आपण आता या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतला. अतिशय चॅलेंजिंग अशा प्रकारचं हे काम होतं, पण मला असं वाटतं की महामेट्रोनी आणि आपल्या जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे.
तर मनीषनगरसाठी आणखी एक कनेक्टिव्हिटी व्हावी यासाठी तिसरा मार्ग म्हणून फडणवीसांनी नवीन पुलाला परवानगी दिली असल्याचं सांगत या भागातील नागरिकांना गडकरींनी शुभेच्छा दिल्या.
मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना की त्यांनी तिसराही पण एक पूल मंजूर केलेला आहे. डायरेक्ट रेडिसन हॉटेल समोर उतरणारा जो आरओबी आहे त्याच्या तिथे जी क्रिकेटची अकॅडमी आहे त्याच्या बाजूनी उतरणारा, त्याचंही पण आता पीडब्ल्यूडी मध्ये मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे मनीष नगरला आता रेल्वे क्रॉसिंगमुळे इकडे येण्याकरता सोयीचं होणार आहे. एकशे सत्तर रेल्वे या ठिकाणून जातात, त्यामुळे फाटकही गैरसोयीचं होतं. त्यामुळे या सर्व भागातल्या लोकांना आज याच्यामुळे जी सुविधा प्राप्त झाली, ही जनता, तुमचा खासदार मी आहे आणि आमदार देवेंद्रजी आहेत, त्यामुळे आमच्या दोघांच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांची समस्या सुटलेली आहे. याबद्दल इथल्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.